नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या बकासूरचा गट क्रमांक किती? तर तुम्हाला पायरा तर माहिती झालेला आहे, चचेगावचा जलवा. चचेगावचा जलवा आणि बकासूर ही जोडी आज पलताना दिसणार आहे आणि टॉपच स्पीड लागणार आहे, कारण की चचेगावचा जलवा देखील एक टॉपच आहे. मागच झालेल्या 1.5 लाखाच्या पळशी स्टेशन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी असलेला आज तो जलवा आणि बकासूर आज जयंत केसरी कासेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर भावांनो, जलवाचा आणि बकासूरचा गट क्रमांक किती? तर गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3वर, गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3वर बकासूर आणि जलवाची आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच इथपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. यावेळी खूपच लांब पळणार आहे, कारण की चिठ्ठ्यात तशा निघालेल्या आहेत. गट क्रमांक 35मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. खूप वाट पाहावी लागेल. सध्या गट क्रमांक 10 चालू आहे. बकासूर आणि जलवाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.